नवरात्रीच्या सातव्या दिवशी म्हणजे सप्तमीला, अष्टमीला किंवा दशमीला आपल्याकडे देवीच्या नैवेद्यासाठी किंवा घटाला बांधण्यासाठी कडकण्या बनवल्या जातात. आणि या कडाकण्या बनवायला खूप सोप्या आहेत, पण काही काही वेळेला खूप जास्त तेलकट किंवा कडक बनतात. पण मी आज जी पद्धत दाखवणार आहे आणि ज्या टिप्स सांगणार आहे त्यामुळे कडाकण्या अजिबात तेलकट बनणार नाहीत, मस्त खुसखुशीत तरीही कुरकुरीत. पहा, मी एक कडकणी तोडून दाखवते, आवाजावरूनच समजेल किती मस्त कुरकुरीत बनले आहेत. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe Marathi मध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन प्रकारे कडाकण्या बनवल्या जातात. काही ठिकाणी गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ मिक्स करून बनवल्या जातात, तर काही ठिकाणी मैदा आणि बारीक रवा मिक्स करून बनवल्या जातात. तर मी आज मैदा आणि रवा यांच्या कडाकण्या बनवणार आहे. तर त्यासाठी मी येथे दीड कप मैदा घेतला आणि यामध्ये पाव कप बारीक रवा ॲड केला. बारीक रवा नसेल तर मिक्सरमध्ये बारीक करून मग ॲड करायचा. आता कडाकण्या जरी गोड असल्या तरी एक चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे कडाकण्या मस्त चविष्ट बनतात. तर दीड कप मैद्यासाठी फक्त पाव कपच रवा घ्यायचा, त्याच्यापेक्षा जास्त रवा घ्यायचा नाही, कारण पीठ मळल्यानंतर रवा जास्त असेल तर पीठ जास्त घट्ट बनतं. तसेच कडाकण्याही थोड्याशा कडक बनतात. तसेच या पिठामध्ये घालण्यासाठी तीन चमचे तेल गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवून दिलं. तसेच पीठ मळण्यासाठी दूधही कोमट होण्यासाठी ठेवून दिलं. आता हा मैदा, रवा आणि मीठ चांगलं मिक्स करून घेतलं आणि यामध्ये पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे कडकडीत गरम तेलाचं मोहन ॲड केलं. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. आता तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर हाताने हे पीठ चांगलं चोळून मिक्स करून घ्यायचं. पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा हे पीठ चोळून घ्यायचं, म्हणजे कडाकण्या मस्त खुसखुशीत बनतात. आता हे पीठ थोडंसं बाजूला ठेवून देऊ आणि एका बाउलमध्ये मी येथे अर्ध्या कपाला एक चमचाभर कमी इतकी साखर घेतली आणि यामध्ये अर्ध्या कपाला एक ते दोन चमचे कमी इतकं कोमट दूध ॲड केलं आणि या दुधामध्ये साखर चांगली विरघळून घेतली. कोमट दूध असल्यामुळे साखर पटकन विरघळली जाते. आता या पिठामध्ये साखर विरघळून घेतलेलं दूध थोडं थोडं ॲड करत हे पीठ चांगलं मळून घेऊ. पीठ मळत असताना जास्त घट्ट किंवा जास्त पातळही मळायचं नाही, अगदी मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये पीठ मळून घ्यायचं. तर हे पीठ मळून झाल्यानंतर भिजण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं ठेवून देतो आणि दहा ते पंधरा मिनिटांनंतर हे पीठ मळलेल्यापेक्षा जास्त घट्ट बनतं, त्यामुळे पीठ मळत असताना जास्त घट्ट मळून घ्यायचं नाही. तर मी येथे साखर विरघळून घेतलेलं जे दूध होतं तितक्याच दुधामध्ये हे पीठ चांगलं मळून घेतलं आणि पीठ बघा हलकंसं मऊ आहे, जास्त घट्ट नाही. आता यावरती झाकण लावून पीठ पंधरा मिनिटं भिजण्यासाठी ठेवून देऊ.
आणि पंधरा मिनिटानंतर बघा पहिल्यापेक्षा पीठ थोडंसं घट्ट झालं आहे. आता हे पीठ परत एकदा चार ते पाच मिनटं चांगलं मळून घेऊ. पीठ जितकं चांगलं मळलं जाईल तितकी कडाकणी मस्त खुसखुशीत बनतात. आता या पिठाचे छोटे छोटे पेढ्याच्या आकाराचे गोळे बनवून घेऊ. तर मी एकाच वेळेस सर्व गोळे बनवून घेतले. चला आता कडाकणी लाटायला घेऊ. कडाकणी लाटत असताना गोळ्याला अगदी थोडासा मैदा लावायचा, जास्त मैदा लावायचा नाही, कारण कडाकणी तळताना हा वरून लावलेला एक्स्ट्राचा मैदा तेलामध्ये उतरतो आणि कडाकण्यांना कलरही व्यवस्थित येत नाही. त्यामुळे अगदी थोडासा वरून मैदा लावून घ्यायचा. आणि या कडाकण्या जितक्या पातळ लाटता येईल तितक्या पातळ लाटून घ्यायच्या. आणि या कडाकण्या जर गोल लाटता येत नसतील किंवा एका साईजमध्ये पाहिजे असतील तर वरून एक टोपण किंवा प्लेट मारून घ्यायची. आणि अशा पद्धतीने एका साईजमध्ये अगदी पातळ, म्हणजे हातावरती घेतल्यानंतर हाताची बोटे दिसतात इतपत पातळ आपण ह्या कडाकण्या लाटून घ्यायच्या. आणि या कडाकण्यांची घटासाठी माळ बनवायची असेल तर कडाकणी तळण्याआधीच या कडाकण्यावरती पेनचं एक छोटं टोपण मारून होल पाडून घ्यायचं, म्हणजे कडाकण्यांची माळ बनवायला खूप सोपं पडतं. तर ही पातळ बनलेली कडाकणी दिसायला खूप छान दिसतात. तर हे कडाकणीचं पीठ घट्ट असतं, त्यामुळे अगदी पातळ कडाकणी लाटायला जमली नाही तरीही चालू शकतं. ही थोडीशी जाड झालेली कडाकणीही मस्त खुसखुशीत बनतात, पण तेलामध्ये थोडीशी फुलली जातात, त्यामुळे कडाकणं दिसायला छान दिसत नाही. आता पहिल्यांदा हे जाडवालं कडाकणं मी तळून दाखवते. आता कडाकणी तळत असताना तेल अगदी कडकडीत गरम करायचं नाही, तर मध्यम गरम करायचं आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. तर हे जाड कडाकणं बघा, अगदीच जाड नाही पण हलकंसं जाड होतं ते कडाकणं असं थोडंसं तेलामध्ये फुललं आहे. तर हेही कडाकणं मस्त खुसखुशीतच बनतं. आता पातळ लाटलेलं कडाकणं तळून पाहू. तर तेल अगदी जास्त गरम असेल किंवा गॅसची फ्लेम हाय असेल तर कडाकणं पटकन तळलं जातं आणि कलर खूप जास्त डार्क लाल उठतो. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर मध्यम ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवरती हलकासा सोनेरी कलर यायला लागल्यावरती कडाकणं तेलामधून काढून घ्यायचं. जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही, कारण कडाकणी तेलामधून बाहेर काढल्यानंतरही याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते. त्यामुळे थंड झाल्यानंतर या कडाकण्याला थोडासा डार्क कलर येतो. तर अशाच पद्धतीने मी सर्व कडाकणी बनवून तळून घेतली. आणि ही अगदी पातळ लाटून घेतलेली कडाकणी बघा खूप छान दिसतात, बघतात क्षणी खावीशी वाटतात. आणि कलरही बघा किती सुंदर हलकासा सोनेरी कलर आला आहे, जास्त डार्कही नाही आणि अगदी पांढराही नाही.
आणि मुख्य म्हणजे अजिबात तेलकटही नाहीत. आणि कडाकणं म्हणजे मस्त खुसखुशीत तरीही हलकेसे कुरकुरीत असणारे हे परफेक्ट कडाकणे. तर हे थोडंसं जाड लाटून घेतलेलं कडाकणं बघा, फुललं आहे पण दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत बनलं आहे. आणि हे पातळ लाटलेलं कडाकणंही सेम मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत आहे. चला तर माझ्या या परफेक्ट प्रमाणातील परफेक्ट रेसिपी आपल्याला थोड्या जरी आवडत असतील तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye.